नमस्कार मित्रांनो, तुम्ही ऐकायला सुरुवात केलेला आहात Firati Gosht. तर ही गोष्ट आपल्याच अवतीभोवती घडत असते, इकडनं तिकडं, तिकडनं इकडे फिरत असते, वेगवेगळ्या कानांवर आदळत असते आणि ही गोष्ट चर्चेला येते, त्यालाच आपण Firati Gosht म्हणतोय. तर आजच्या फिरत्या गोष्टीचा विषय आहे शरद पवार आणि त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस. तर मित्रांनो, शरद पवार हे नाव जेव्हा बातमीला लागतं त्यावेळेला आपसुकच ती बातमी वर ढकलली जाते आणि चर्चेला उधाण येतं आणि वेगवेगळे मतमतांतरे समोर यायला सुरुवात होतात आणि त्यामधूनच एक गोष्ट तयार होते, ती म्हणजे शरद पवार आता काय करतील. आता वेगवेगळ्या चर्चा लोकांमध्ये घडत असतात, त्यामुळे शरद पवार या नावाला अजून वजन येतं, कारण शरद पवार कोणता डाव आखतील हे सांगणं प्रत्येक वेळेला अवघडच जातं. आता या वेळच्या गोष्टीचा विषय आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच तुतारीवाली काँग्रेस फुटणार का? कारण तसंच आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या खासदारांना वेगवेगळे आमिष दाखवली जात आहेत असं सांगण्यात येत आहे आणि त्यांचे जे सात खासदार आहेत त्या सात खा- खासदारांना फोडण्याचा प्रयत्न सुद्धा झालेला आहे आणि तो प्रयत्न सुनील तटकरे यांनी केलेला आहे. आणि सोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरद पवार गटाचे खासदार फोडा आणि मंत्रिपद मिळवा ही स्कीम राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये सुरू आहे अशी चर्चा चालू आहे आणि ही स्कीम किंवा या स्कीमचा फायदा प्रफुल्ल पटेल यांनाच घेता येईल असं सुद्धा समोर येत आहे. कारणच तसं आहे, कारण पक्षबंदीचा कायदा ज्या वेळेपासून झालेला आहे त्याचा विचार करता यांना म्हणजे अजित पवार गटाला किमान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे किमान पाच खासदार फोडावे लागतील आणि त्यासाठी ते त्यांच्या खासदारांना भेटायला सुरुवात केलेली आहेत, अप्रोच व्हायला सुरुवात झालेली आहे. आता वरवरचा आकडा शंभर कोटीचा समोर येतोय. आता किती खरं किती खोटं हे आपल्याला नाही माहिती की बाबा खरंच एवढे पैसे असतात का, असा सवाल सुद्धा मला माझ्या मनात येतोय की बाबा एक माणूस एवढे पैसे घेऊन करणार काय. पण हा वरचा वरचा आकडा आहे, आपल्याला काय खरं खोटं माहित नाही. मग शंभर कोटीचा आकडा ह्या सात खासदारांना ऑफर केला जाऊ शकतोय असं सुद्धा समोर येतोय. आणि यामधूनच बजरंग सोनावणे असतील, लंके साहेब असतील, त्यानंतर बाळ्या मामा असे तीन खासदारांची नावं समोर आलेली आहेत आणि त्यांनी धडधडीतपणे नाही म्हणून सांगितलेलं आहे. अमर काळे ह्या यांना सुद्धा अप्रोच करण्यात आलं होतं हे सुद्धा समोर आलेलं आहे आणि त्यांनी माध्यमांसमोर येऊन क्लिअर केलेलं आहे की आम्हाला अप्रोच करण्यात आलं होतं की तुम्ही आमच्याकडे या. आता इथपर्यंत बातम्या समोर येत आहेत की बाप लेकीला सोडा, बाकीचे सर्वजण आमच्यासोबत या, म्हणजे सुप्रिया सुळे आणि पवार साहेबांना सोडा आणि बाकीचे सगळे आमच्यासोबत सामील व्हा अशी ऑफर सुद्धा खासदारांना करण्यात आलेली आहे. पण तरी सुद्धा हे खासदार फुटले नाहीत किंवा भविष्यात काय सांगता येणार नाही की बाबा काय होईल काय नाही. आणि या चर्चांना सुरुवात कुठून झाली हा सुद्धा महत्वाचा विषय आहे. आता या मुद्द्याला सुरुवात झाली ती म्हणजे बारा डिसेंबरला पवार साहेबांचा वाढदिवस. आता पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी अजित पवार त्यांच्या घरी गेले होते, म्हणजेच वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला. कोणताच राजकीय अर्थ नाही काढायचा, कारण ती एक वेगळी भेट होती, राजकारणाची चर्चा तिथं झाली नाही. पण माझ्या मते माझ्या मते कोणतेही दोन राजकारणी ज्या वेळेला भेटतात ते असंच भेटत नाहीत, काहीतरी चर्चा करण्यासाठीच भेटतात आणि एक तारीख निवडतात जेणेकरून त्या चर्चेला पूर्णविराम देता येईल आणि काहीतरी वेगळा विषय डायव्हर्ट करता येईल म्हणून. आणि त्यावेळेला एक अजून एक चर्चा उडाली होती, ते म्हणजे पवार साहेब आणि अजित पवार हे दोघं पुन्हा एकत्र येतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत सामील होईल. कारण तसंच आहे, कारण पवार साहेब नेहमी म्हणतात की बेरजेचं गणित केलं पाहिजे, सत्तेचं राजकारण शिकलं पाहिजे. आणि पवार साहेबांना चांगलंच माहिती आहे की सत्तेत राहणं किती महत्वाचं असतं, कारण सत्तेत राहिल्याशिवाय कामं होत नाहीत. आणि जे आमदार निवडून आलेले आहेत किंवा खासदार निवडून आलेले आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या मतदारसंघामध्ये कामं करायची आहेत आणि विषय पुढं वाढवायचा आहे, त्यांच्या मतदारसंघाचा विकास करायचा, यासाठी काही आमदार सुद्धा नाराज आहेत आणि ते अजित पवार गटामध्ये सामील होण्यास तयार आहेत, अशा चर्चा सुद्धा चालू झाल्या होत्या. पण हे झालं नाही. पण या गोष्टीला पुढे काही काळ लोटला गेला, पुढे गेलं आणि मधल्या काही काळामध्ये अजित पवार यांच्या मातोश्री पंढरपूरला गेल्या होत्या आणि पंढरपूरला गेल्यानंतर तिथं माध्यमांना त्यांनी एक स्टेटमेंट दिलं की विठुरायासमोर मी साकडं घालते की दोन्ही पवार एकत्रित यावे आणि त्यांचा जो मागच्या मतदान निवडणुकांमध्ये जो प्रकार घडला तो बंद व्हावा आणि ते गुन्ह्यागोविंदाने एकत्रित येऊन एकत्रित राष्ट्रवादी चालवावी अशी त्यांची इच्छा आहे. आणि ह्याच बातमीला प्रफुल्ल पटेल यांनी उचललं की आम्हाला आनंदच होणार आहे आणि त्याच बातमीला धरून रोहित पवार यांच्या मातोश्रीने सुद्धा यावर टिप्पणी दिली की त्यांनी एकत्र यावं. आणि त्यामुळे आता चर्चा आलेली आहे, चर्चा सुरू आहे की शरद पवार आणि अजित पवार हे एकत्रित येतील. आणि ही गोष्ट आता पुढे कशी गेली आणि यासाठी महत्वाचे गोष्टी कशा समोर येतात आणि पवार साहेब या चर्चेंना कसं खतपाणी देतात हे सुद्धा जास्त महत्वाचं ठरतंय. ते म्हणजे पवार साहेब वेळोवेळी नरेंद्र मोदी यांची भेट घेत असतात, त्यांच्यामध्ये चर्चा करत असतात, पत्रव्यवहार करत असतात. त्यामुळे या चर्चेला अजून जरा असं उधाण जरा जास्त येते. यावेळेला निमित्त आहे मराठी साहित्य संमेलनाचं आणि या वेळच्या मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष पवार साहेब आहेत आणि नरेंद्र मोदी यांना आमंत्रण देण्यासाठी स्वतः शरद पवार हे त्यांच्या भेटीसाठी गेले. आता पवार साहेब आणि नरेंद्र मोदी यांची भेट झाली म्हणजे काही असंच काही भेटी होत नसतात, काहीतरी कारण असतं. आणि कोणत्याही राजकीय नेते ज्या वेळेला भेटतात त्यावेळेला हे मराठी साहित्य संमेलन वगैरे हा निव्वळ पोरखळेपणा आहे, हे निमित्त आहे.
त्याच्या माध्यमातून एक राजकीय डाव सुद्धा साधला जाऊ शकतोय. आणि एक कमेंट आठवण करून देतोय, रिसेंटली समदेश अनफिल्टर्ड बाय समदेश नावाचं एक चॅनल आहे, त्याच्यावर नितीन गडकरी यांचा इंटरव्ह्यू झाला होता. त्या मुलाखतीमध्ये नितीन गडकरी यांनी स्वतः म्हणलेलं आहे की कोणतेही दोन राजकीय नेते ज्या वेळेला भेटतात त्यावेळेला राजकीय चर्चा होते म्हणजे होतेच, आणि असेच कोणते दोन राजकीय नेते भेटत नाहीत. आणि नितीन गडकरी यांनी स्पष्टपणे सांगितलंय की ते काही आमचे कामं करतात, आम्ही काही त्यांचे कामं करतो, हे दोघांचं साटलोटं चालूच असते. म्हणजे माझे शब्द जरी वेगळे असतील पण त्यांची भावना तीच होती नितीन गडकरी जे बोलत होते. कारण पवार साहेब नरेंद्र मोदींच्या खूप जवळचे माणसं माणूस आहे आणि नरेंद्र मोदी यांनी स्वतः जाहीर केलं होतं की ते माझे राजकीय गुरु आहेत. त्यामुळे या गोष्टींना खतपाणी देण्याचं काम स्वतः पवार साहेब सुद्धा करतात. आता सर्वात महत्त्वाचं या गोष्टीचा भाग हा आहे की पवार साहेब भाजपसोबत जातील का? तर मला तर असं वाटतं की पवार साहेबांनी जाऊ नये आणि ते जाणार सुद्धा नाही आहेत, कारण राजकारणाच्या शेवटच्या टप्प्यावर आता पवार साहेब आहेत आणि त्यांनी आजपर्यंत जी पुरोगामित्वाची म्हणजे पुरोगामी विचाराचा जो पलडा आहे किंवा जो विचार आहे त्यांनी जपलेला आहे तो अजून सुद्धा म्हणजे शेवटापर्यंत सुद्धा कायम ठेवावा अशी माझी इच्छा आहे आणि ते ठेवतील सुद्धा. कारण त्यांना जो डाग लागेल म्हणजे डाग म्हणता येणार नाही त्याला, <laughs> जो पुरोगामी विचार आहेत त्यांनी जपलेला तो भाजपसोबत जाऊन तो विचार संपवण्याचं काम पवार साहेब करणार नाहीत असं मला मनापासून वाटतंय आणि ते करू नये हे सुद्धा वाटतंय. आणि जेणेकरून मी म्हणतोय ते खरं व्हावं आणि पवार साहेब अशी चूक करणार नाहीत असं मला ठामपणे वाटतंय. आणि पक्षबंदीचा जो कायदा आहे पक्षांतरबंदीचा, त्याचा विचार करता पवार साहेबांचे किमान पाच खासदार फोडावे लागतील तरच अजित पवार गटाच्या खासदारांना कॅबिनेटमध्ये मंत्रिपद मिळेल. आणि भाजप पूर्ण प्रयत्नामध्ये आहे यांना आतमध्ये घेण्यासाठी, कारण नितीश कुमार यांच्यावर म्हणजे आता एक घोषणा झालेली आहे की चौदा जानेवारीपर्यंत नितीश कुमार सत्तेतून बाहेर पडतील, अशा घोषणांना आता सुरुवात झालेली आहे आणि लालू प्रसाद यादव यांनी त्यांचं स्वागतच केलेलं आहे इंडिया आघाडीमध्ये. पण असं होईल असं मला वाटत नाहीये, कारणच तसे आहेत काही काही की ते आले, कारण नितीश कुमार बेभरवशाचा माणूस आहे, नितीश कुमाराचा काहीच अंदाज लावता येणार नाही आणि पवार साहेब त्याचा फायदा घेतील असं या वेळेला तर वाटत नाहीये. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि पवारांची गोष्ट पुढे काय होईल, राष्ट्रवादीची गोष्ट काय होईल, अजित पवारांच्या गोष्टीचं पुढे काय होईल हे पाहतच राहूयात, कारण राजकारणाशिवाय आपला देश चालत नाही आणि राजकारणाच्या गोष्टी या झाल्याच पाहिजेत. जे लोक न्यूट्रल असतात त्या लोकां ज्या लोकांना काही मतं नसतात त्या लोकांचं अस्तित्व काहीच नसतं असं मला पण मला मनापासून वाटतं. आणि त्यामुळेच आपल्या फिरत्या गोष्टी वेगवेगळ्या विषयांना धरून असतात, त्यातल्या त्यात जास्तीत जास्त करून आपण राजकारणाच्याच गप्पा मारतो. म्हणून एक मत तयार करा, तो विरोधातला असो किंवा सत्तेतला म्हणजे स- समर्थनातला असो, एक आपलं मत असलं पाहिजे. ज्याच्याकडे मतच नाही आहे ना त्या माणसाला समाजामध्ये जरा कमीच किंमत दिली जाते. तुम्हाला काय वाटते ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा.